स्वाद घरचा रेसिपी चॅनलमध्ये आजची रेसिपी पण आहे नॉनव्हेज रेसिपी, म्हणजेच बांगडा फ्राय. ही बांगडा फिश आहे. तर आज आपण बांगडा फ्राय करणार आहे एकदम आगळ्या वेगळ्या आणि चविष्ट पद्धतीने. तर सर्वात प्रथम मी बांगडे व्यवस्थित साफ धुवून स्वच्छ करून धुवून घेतलेले आणि बांगड्याला मधून चिरा पाडून घेतलेल्या. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आणि कांदा लसूणचा जो कूट असतो म्हणजे पावडर असते, दुकानात अवेलेबल असते एव्हरेस्टची, ती टाकून घेतलेली. नंतर लाल तिखट मसाला जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे ते टाकून घेतलेलं, हळद आणि वरून थोडंसं गरम मसाल्याची पावडर मी घरगुती बनवलेली ती टाकून घेतलेली आणि सर्व मिश्रण हे मच्छीला व्यवस्थित लावून घेतलेलं आणि वरून अर्धा लिंबू पिळून घेतलेला. आंबट तिखट असं मी मच्छी फ्राय करून घेतलेली. तर लिंबू तुम्ही देखील ॲड करून घ्या, मस्त चव लागते. आणि त्यानंतर मग तवा ठेवून गॅसवरती त्याच्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं. तेल गरम झाल्याच्यानंतर आपल्याला मच्छी टाकून घ्यायची आणि 2 ते 3 लसूण आपल्याला ठेचून अशाच तेलामधून साईड साईडने टाकून घ्यायचे. त्याच्याने मच्छीचा फ्लेवर खूप छान असा येतो. तर तुम्ही देखील एकदा करून बघा आणि मच्छी कशी होते मला देखील नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि कढीपत्ता देखील टाकू शकता. त्यानंतर मी दोन्ही साईडनी मच्छी अशी मस्त कडक करकरीत फ्राय करून घेतलेली. तर अशा प्रकारे तुम्ही देखील मच्छी फ्राय करा आणि लिंबू आणि लसूण मात्र टाकायला विसरू नका. अशी दुसऱ्यांदा देखील मी पुन्हा फ्राय करून घेतलेलं. तर पहिली जी लसूण असते ती आपल्याला साईडला काढून घ्यायची, करपलेली असते, नाहीतर त्याचा खरपूस असा वास येतो तेलामध्ये. मग दुसऱ्यांदा जी आपण मच्छी तळतो त्यामध्ये आपल्याला वेगळी लसूण 2 ते 3 पाकळ्या टाकून घ्यायच्यात साईड साईडनी. अशा प्रकारे मी सगळ्या बांगडा मच्छी फ्राय करून घेतलेली आणि नंतर डिशमध्ये काढून झाल्याच्यानंतर वरून कोथिंबीर सर्व केलेली. तर तुम्ही देखील असंच करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा.